समरूपतेची कोको कसोटी म्हणजे काय ते आता आपण बघूया. तर बघा, शिरोबिंदूच्या एखाद्या संगतीनुसार एका त्रिकोणाचे दोन कोन. आता या ठिकाणी काय महत्त्वाचं आहे बघा, तर दोन कोन, त्रिकोणातील कोणतेही दोन कोन, जर दोन कोन दुसऱ्या त्रिकोणाच्या दोन संगत कोणांशी एकरूप असतील तर ते दोन त्रिकोण समरूप असतात. आणि या गुणधर्मालाच आपण काय म्हणतो तर समरूपतेची कोको कसोटी असे म्हणतो. आता ही जी कोको कसोटी आहे ती आता आपण आकृतीद्वारे समजून घेऊयात. तर बघा, आता आकृतीवरून आपल्याला दिसते हा त्रिकोण ABC आहे आणि हा PQR आहे. तर बघा, त्रिकोण ABC मध्ये A हा किती आपल्याला दिसतोय तर तो 70 अंश आहे. कोन P हा आपल्याला 70 अंश दिसतोय, म्हणजेच कोन A एकरूप कोन P आहे हे आपल्याला दिसतंय. तसंच कोन B आणि कोन Q च्या बाबतीत बघा, कोन B हा 60 अंश आहे आणि कोन Q हा किती आहे बघा तर तो 60 अंश आहे. याचाच अर्थ त्रिकोणामधले म्हणजे जर दोन त्रिकोण असतील आणि एका त्रिकोणाचे दोन कोन दुसऱ्या त्रिकोणाचे दोन कोणाशी जर एकरूप असतील तर ते जे दोन त्रिकोण असतात ते समरूप असतात. आणि या कसोटीलाच आपण काय म्हणतो तर समरूपतेची कोको कसोटी असं म्हणतो. आता या ठिकाणी खाली मी लिहिलेलं आहे बघा, त्रिकोण ABC व त्रिकोण PQR मध्ये कोन A एकरूप कोन P, कारण या ठिकाणी आपल्याला दिसते दोन्ही कोणाची मापे कशी आहेत, सारखेच आहेत, व कोन B एकरूप कोन Q, या ठिकाणी बघा B आणि Q त्यांची मापे सारखेच आहेत, त्यामुळे ते दोन्ही कोन एकरूप आहेत. हे जर असेल तर त्रिकोण ABC समरूप त्रिकोण PQR असेल. आणि यालाच आपण काय कोणती कसोटी म्हणतो तर समरूपतेची कोको. कोको म्हणजेच काय तर कोन कोन, म्हणजेच त्रिकोणाचे कोणतेही दोन कोन म्हणजेच कोन कोन, ओके. आणि म्हणून त्याला आपण शॉर्टमध्ये कोन कोन, शॉर्टमध्ये आहे कोको कसोटी. आता पुढची कसोटी आहे बा को बा कसोटी, ती आपण नेक्स्ट शॉर्टमध्ये बघूयात.